गुड मॉर्निंग गायज अनो. तर हे मला दिलं होतं काल ताडोबाच्या इथे, पण ते माझं हरवलं. हे कुणालचंच राहिलं, तर मी त्याला सांगेन की माझं बहुतेक त्याच गाडीत राहिले. गुड मॉर्निंग आणि आज आहे मस्त बेत घावण्याचा. तर आज अजून एक लग्न आहे आणि मला तिने खूप आधीच आमंत्रण दिलं होतं आणि मी तिला म्हटलं होतं की मी येईन येईन लग्नाला येईन, कारण मी तिच्या एंगेजमेंटला पण जाऊ शकले नव्हते. आणि माझं हे नागपूरचं आधीच ठरलेलं होतं, त्याच्यामुळे नागपूरला तर जाणंच होतं. घरचं फंक्शन आहे, इकडे नाही गेलं तर इकडे नाही गेलं, तिकडे नाही गेलं तर तिकडे नाही गेलं, असं होतं नेहमी. तर मी आधीच ठरवलं होतं, ज्यांनी पत्रिका आधी दिली तिथे आधी जायचं आहे. तर त्यामुळे प्राजक्ताचं आज लग्न आहे, प्राजक्ता गायकवाडचं, आणि तिच्या लग्नाला तिने मला एवढा वेळा आठवण केली आहे की आज जर मी नाही गेले तर मी म्हणजे मलाच वाईट वाटेल ते की तिने एवढा वेळा बोलवलं आहे आणि आपण नाही जात आहोत. त्याच्यामुळे आज मला तिथे निघावं लागणार आहे. रात्री आम्ही साडेतीन वाजता पोचलो आहे. आत्ता मी सकाळी उठले, आता पटपट नाश्ता करते. मी ड्रायव्हर बोलवला, मी लगेच गाडीत ना पुणे. आहो चला बाबा चला, नॉर्मल दिवस चालू झाले आमचे. आता बघ मुद्दाम पुढे जातो, सो करतो मुद्दाम पुढे जातो काय. चल मुन्नेश्री,
चल, हा जिमला खरं जायला पाहिजे होतं तर एनर्जी आली असती.
जिमला जाऊन मी कधी पुण्यात पोचतलोय.
तुझा नाही, माझं बोलतोय. मला नवीन कामाची सुरुवात जरा व्यवस्थित करायला आवडते.
यो ऑल the best, खूप छान कर.
सीट बेल्ट लाव.
काकीने किचनचा कायापालट केला. इकडचं किचन थोडंसं छोटं आहे आणि हे मी आणलंय काकीसाठी, जिथे मी मेन्यू लिहिणार आहे की काय काय बनवायचं आहे ते, म्हणजे मग टेन्शन नाही, तिलाही नाही मलाही नाही. आणि आम्ही पुण्याला जरा निघालो आणि ऑफकोर्स थोडीशी गाडीला स्क्रॅच आला आणि मग माझा मूड गेला. कॅन्सल करू का?
हा?
हा मूड जातो असं झालं की. मला ना माझ्या वस्तूंना काही झालं की खूप त्रास होतो, पण आता मला निघावं लागेल कारण मला जूनमध्ये आमंत्रण दिलं आहे प्राजक्ताने. जूनमध्ये जेव्हा कोणाला माहिती नव्हतं की प्राजक्ताचं लग्न होणार आहे तेव्हा तिने मला आमंत्रण दिलं होतं, त्यामुळे मला जाणं हे भाग होतं. आणि एवढ्या सगळ्या गडबडीमध्ये आधी तिचं महाबळेश्वरला लग्न होणार होतं तिने मला सांगितलेलं, आणि त्यामुळे मला ते लांब पडणार होतं. पण नंतर पुण्याला जेव्हा आहे तर म्हटलं जाऊया, आणि मी जाता जाता पटकन गिफ्ट घेतलं तिच्यासाठी आणि मग मी गेले. आता पुण्यात जाते म्हटल्यानंतर ऑफकोर्स औंधलाच जाणार मी. आणि मी मस्त घरी गेले आणि काकीने माझ्या ओवाळणीची तयारी केली होती, कारण मी लग्नानंतर पहिल्यांदा गेले होते. काय सांगू काका, रात्री आली मी साडेतीनला नागपूरहून.
होय.
आता लगेच सकाळी उठले परत पुण्याला आले.
होता.
नाही ठीक आहे. हो सौरभ, लग्नात नाही बघितलं तुम्ही?
हो, अरे
लग्नात भेटलेलो काकांना.
मग
भेटलो की छान मस्त.
थंड आहे सगळं.
हे घे, हे घे, तुम्ही नको गो भांडण अरे
नाही नाही राहू दे. नाही नाही एवढं काही नाही, राहू दे राहू दे काका.
अगं नको रे बा.
अरे ती मला लोशन करणार आहे ना, घालू नाही शकणार. हो हो चालेल.
आणखीन कोण आहे? येणार होती ना?
नाही, हा मी आणि ड्रायव्हर आम्ही तिघं चाललोय.
नाही.
पहिल्यांदा येते ना म्हणून.
पहिल्यांदा आले.
उजवा पाय आत ठेव, उजवा. काय पडतं, कारण हे आधी माहेर होतं, आता
ए डोक्यात फुलं घे, फुलं आहेत बघ.
आता काय सासर झालं? हे कधी झालं?
सासर झालं.
ए नाही नाही नाही,
आम्ही कुणाला
हा
नामकरण हे करे आपण आहे ना.
दत्तक मी मी कुणाला दत्तक घेतलेलं आहे, बाबांचे
अच्छा.
नाही नाही,
आहेच तो.
एक मिनिट बेटा, एक एक मिनिट एक मिनिट, तुझं डोक्यातलं हे कर.
हे बघ. नाही राहू दे.
असू दे, असू दे, असू दे.
चल.
हा कुठे आहे छोटा?
यायला लागलाय.
आता येईल शाळेत.
केवढंच वजन आहे रे, एवढं वजन घेऊन जातोस?
हा? अजून एक बॅग आहे.
अजून एक?
अजून एक बॅग असती, पण आज गेलो नाही मी मॉर्निंग प्रॅक्टिसला.
हा अच्छा, आता काय डब्बा घेऊन आलायस मग?
नाही, स्कूलमध्ये ऍक्टिव्हिटी होती फायरलेस कुकिंग.
हम्म.
मी तुला केलंय ना खिचडी भात पिल्लू.
नाही, मी खातो.
हा भेळ
भेळ खातो मी.
वाव,
मजा आहे एकट्याची.
मोठं झालं रे तू आता एकदम. लपतोयस तू.
लपून बसला, लपून बसला पडद्याच्या मागे.
मोबाईल बघून लपला तो.
ये ये खाऊन घे तू, खाऊन घे.
घे खाऊन घे, नाही काढत फोटो.
काय बनवलंस आज तू फायरलेस कुकिंग मध्ये? दाखवतो स्कूल मध्ये काय बनवलंस.
हम्म.
आणि दाखव ना.
मग तू जेवण करणार ना?
नाही.
नाही करणार? मग कशाला शाळेत शिकवतायत तुला? काय रे,
टीचर बोलली बसमध्ये खा.
टीचर बोलले बसमध्ये खायला?
हम्म.
असं नसतं ते. टीचर याच्यासाठी शिकवतात की पुढे लग्न झाल्यानंतर तू पण जेवण केलं पाहिजेस म्हणून शिकवतात.
चल बाय.
स्वयंपाक बनवता यायला पाहिजे.
कळलं? स्वयंपाक बनवतो तुला पण यायला पाहिजे
खाली.
हॉस्टेलला राहायचं.
म्हणून टीचर शिकवतायत.
चल येतो मग सोनाली, ये.
टीचर पहिले शिकवतात.
हा चला बाय काका,
सोनाली.
बाय.
Bye bye bye. नंतर भेळच करून घालशील हा? काय रे?
टीचर बोलती स्वतः बनवा, स्वतः खावा.
हा स्वतः बनवा स्वतः खा, बाकीच्या उपाशी ठेवा, बाकी कोणी आलं तरी. Very good. मला अगं रेडी व्हायला दुसरीकडे कुठे जागाच नाही नाही. आणि त्या लग्नघरात फोन करून त्यांना.
आणि अंकिता, तू विचारताना अशी कशी विचारती, मला तेच आश्चर्य वाटतं.
अगं एकतर एवढे दिवस आले नाही आणि आता असं येते, म्हटलं असंच येते आणि डायरेक्ट
अगं असू दे ना, असं नाही ग. अगं घर तुझंच आहे, हे घर तुझं आहे, तू विचारायचंच नाही.
म्हटलं रेडी व्हायलाच फक्त येते.
असं येऊ का नाही, मी येतेय, तू आहेस किंवा नाहीस मला काही प्रॉब्लेम नाही, चावी ठेवून जा काकूकडे समोर, असं म्हणायचं.
ओके.
ते कसं मी कालपासून मी म्हणते फोन करायचा करायचा तुला ह्या गोष्टी करता, तर मी विसरली. मी येते.
अगं कारण अचानक ठरलं, मी फ्लाईटमध्ये होते आणि मग ठरलं की नाही जाते.
हो.
मग म्हटलं हिला पण मी कालच हे दिलंय, नाही तर एवढे दिवस हेच नाही सांगितलं होतं.
हा मला
म्हटलं लेट होईल आणि एकतर त्याच्यात ते सगळ्या फ्लाईट डिले झाल्या.
रात्री साडेतीनला मी पोहोचणार म्हणून म्हटलं काय करू, म्हणून तुला झोपणार म्हणून मी तुला फोन केला तरी तू नाही उचललास ना, म्हणून मी ठेवला आणि मग मी म्हटलं बरोबर ते कॅन्सल करते, एवढा तुझा फोन आला.
बरोबर. हो.
तर माझं बऱ्याच वेळेला कॅन्सल करायचं ठरत होतं, पण प्राजक्ताने मला जूनमध्ये आमंत्रण दिलं होतं, त्यामुळे ते कॅन्सल करणं मला शक्य नव्हतं. सो फायनली मी इथे आले आणि पुण्यात जेव्हा मला मेकअप करायचा असतो तेव्हा मी माधुरीला सांगते, कारण माधुरी खरंच खूप छान मेकअप करते. आणि सध्या आमच्या अंकिता मॅडम बिझी असल्यामुळे, म्हणजे आता माझ्या डेट्स फेब्रुवारीपर्यंतच्या पॅक आहेत, तशा अंकिताच्या पण फेब्रुवारीपर्यंतच्या डेट्स पॅक आहेत बाबा. अंकिता नसली की असं मी आता सगळ्यांची नावं सांगणार. नागपूरला माझा मेकअप कोणी केला, पुण्यात आल्यानंतर माझा मेकअप कोण करतं, म्हणजे सगळ्यांना कळेल की कोण कोण आहेत जे छान छान मेकअप करतात. जाड झालं की काय मी ब्लाऊज टाईट वाटतं. आपण खाली फोटो काढूया.
हम्म हम्म.
रेडी झालं?
येस,
ओके, डन.
भेटू लवकरच. काका चला, चला,
चल ओके, असं असं असं. हा, चल बाय.
मी येईन दहा तारीखला.
ये ये नक्की.
चला काका, बाय बाय.
जा बाय.
तर मी वेअर केलेली साडी आहे माझ्याच ब्रँडची, म्हणजे प्रणामची, जी तुम्ही डिस्क्रिप्शनमध्ये कॉन्टॅक्ट नंबर दिला त्यावरून ऑर्डर करू शकता.
स्वागत आमची कोकणची कन्या अभिनेता चेतनजी चावडा, आपलं मनपूर्वक हार्दिक स्वागत. बिग बॉसच्या घरात जिने धुमाकूळ घातला आणि आमच्या कोकणची भूमी, कोकणची माती, कोकणचा अभिमान, कोकणची परंपरा, संस्कृती आपल्या ब्लॉगच्या माध्यमातून सर्वसामान्य अर्थात जगभरामध्ये पोहोचवणारी उदी आपलं अंकिता, आपलंही सहर्ष स्वागत. पुन्हा एकदा या ठिकाणी उपस्थित बिग बॉस फेम अंकिताजी वालावलकर, आमची कोकण हार्टले. दोघांना एखादी टिप्स पण देऊ शकता तुम्ही.
टिप्स मी जावई बापूंना देईन की तशा आम्ही मुली खूप छान आहोत, तुम्हालाही माहिती असेल प्राजक्ता किती गोड आहे. तर काही नाही, जास्त काही करण्याची गरज नाही, आमचं फक्त थोडंसं ऐका, आम्ही नेहमीच बरोबर असतो. She is always right. Bus, thank you आणि तुम्हाला खूप खूप शुभेच्छा.
Thank you so much, thank you. पुन्हा एकदा आलेल्या सर्व काही पाहुण्यांचं मनपूर्वक स्वागत करून विनंती राहील, आपण सर्वांनी आवर्जून भोजनाचा आस्वाद घ्यायचा आहे. जेवण केल्याशिवाय मात्र कुठेही जाऊ नका.
कुणाला पण इथे यायचं होतं, पण ऑलरेडी आम्ही नागपूरला जाऊन आलो होतो आणि कुणालची बरीच कामं पेंडिंग होती, त्याच्यामुळे कुणाला आलं नाही. आणि मला तर तुम्ही बघितलंच की नाही नाही हो नाही हो म्हणत मी कसं बसं पुण्याला पोचले, कारण मी तिला शब्द दिला होता की मी येईन आणि त्यामुळेच मी आले. आणि इथे आल्यानंतर मी तिला म्हटलं की आता आलेच आहे तर आईंना पण भेटून जाईन, तर त्यामुळे प्राजक्ताच्या आईसोबत पण भेट झाली.
जेवण करून जाऊ.
आता मी निघते, मी नंतर येते, नंतर येईन कधीतरी, निवांत येईन.
आता तुम्हाला काय वाटतं की हा व्लॉग इथेच संपणार आहे? नाही, अजून माझा प्रवास बराच बाकी आहे, कारण आता पुण्याहून मी निघाले पनवेलला जायला. हा तीन साडेतीन तासाचा प्रवास केल्यानंतर मला अजून एका ठिकाणी जायचं आहे. कुठे बघा आता. आता मी खरं तर जाम थकले यार. मी पोचले स्टुडिओला आणि आता मला जायचं आहे ऋतुजाच्या बर्थडेसाठी. Not easy bro. येऊन मी चेंज करून मी जेवले आणि आता मी चालले पुढच्या डेस्टिनेशनवरती. कुणाल चल, नेक्स्ट डेस्टिनेशन, अगला स्टेशन लोअर परेल. बंद कर रे जरा. नुसतो बाई बिग बॉस बघता, नुसतो बिग बॉस बघित असता.
नुसतं दिवसभर काम केलं अंकिता, काहीतरी लाज लज्जा शरम ठेव.
अरे हो, पण मी पण कामच केलंय मा.
जाऊनच ट्रॅव्हल केलंयस. मी कम्प्युटरवर बसून बघत बघत काय कुणाल बघत नुसतं बघत होता.
लय मोठं शाणू तू. काय काय चिमटे नको काढू.
आय ग,
सांग लोकांना स्कोर किती झालाय तो.
कोण अकरा,
द- कुणाल कु- कुणालचा दहा आणि माझा सात.
हा दहा आणि आठ.
कुणाल दहा आणि सात.
चल चल आठ
कुणाल अकरा होता. शिट, मी विसरलेले.
नाही,
अकरा आणि सात होता. नाही नाही, गप्प बस. आठवलं मला आता. पहिलाच अकरा बोलल्यानंतर दहा बोलल्यावर गप्प बसला. कसा असशील रे? अकरा आणि सात.
अभी तो थर्टी नाईन बाकी है मालिक.
मालिक,
या
मालिक, मेरे को एक लाख रुपए का गिफ्ट चाहिए मालिक.
पैसा भेज दो मालिक.
ग्यारह गालियां दे चुका हूँ मालिक.
मस्त आहे ना तो, तो रील बनवायला पाहिजे.
तो बनवतो आता. रिळा बनवची इच्छा झाली तुका? वा रे माझ्या इन्फ्लुएन्सराच्या गोवा.
आता सध्या नाही, सध्या अजून दहा दिवस, दहा दिवस खूप काम आहे मला बाबा.
मत्त करा काम एकदम भारी वाला, मत्त मत्त.
खत्तर कान काम करणार मी, खत्तर कान, खत्तरनाक नाही, खत्तर कान.
हम्म.
मालिक
हॅलो, केक आणलेला आहे.
एक आणलेला आहे.
आता मला सॅनिटायझर द्या, मी जेवण घेते. भूक लागली खूप मला.
ए गाडीत नाही, वास येईल जाम.
आता गाडीत नाही जेवायचं येडे, वास येतो गाडीत.
काय नाही, फक्त ज- चपाती आणि ठेचा आहे. ठेच्याचा कसला वास येतो रे तुला?
अगं वास राहतो प्राजक्ता गाडीत.
म्हणून तुम्ही मला उपास ठेवणार.
राहा थोडा वेळ उपाशी, काही प्रॉब्लेम नाही.
बोनेट वर बस जा.
तुला सांगितलं होतं, ऐकलं नाही.
सांगितलेलं घरी आहे म्हणून तर नाटकं तुझी.
सांग
अगं का वेळ कुठे, ट्रेन लेट.
येतो की ना वास येते.
पिशवीच खातात ती, रस्त्याच्या बाजूला बसून लोक खातात ना.
गप रे जरा. वास येते, वास येते. काय जेवत नाहीस का तू? वास.
असं नाही, गाडीत नाही खात आम्ही.
आम्ही गाडीत खात नाही.
सौरभ कधी खाल्ला आठवतंय तुला?
एकच एकच चपाती खाते आणि पटकन ठेवते.
नाही,
प्लीज, मला खूप भूक लागली.
मी फास्ट खाते, नाटकं करू नको.
होय ग, थांब
हिला बाहेर उतरव तिथं बाहेर का आपण आठवतोय शुनू, आपण किती कुठं रस्त्यावर नाही खाल्ली बाहेर.
हा रस्त्यावर तिथे बस. खाल्लं आपण कितीतरी वेळा.
आता. मी थांब, उतरा, चला उतरा मला.
अरे ती भाजी जेव्हा थोडं
मग केवढा वास येतोय,
वेळ होईल आता.
जेव
ठेचा बिचा आणलाय.
तू काय सिरियसली घेतोय
खातेस.
मला?
काय खायचं तेच समजत नाही.
हा
वालावलकर कुटुंबाचं काय करायचं बाबा.
तू आता गपरू.
गपरू काय वालवलकरांना काय खायचं तेच कळत नाही.
हा. हम्म. लय तुका लय कळता. हा.
माका परफेक्ट माका तुका
मका मला अजिबात नाही आवडत आहे.
कसले
हेच मग तू ट्रेन मध्ये पण खाऊ शकली असतीस.
तिकडे बेवडा होता समोर, पाय पसरून बसले त्याच्या समोर खाऊ.
कुठच्या ट्रेनने आली आहेस?
जनशताब्दी.
हा, मग ते स्वतःच्या अंगात खुजल्या.
खुजले एक खुजले अनेक खुजल्या.
आणि जनशताब्दीच्या जनरल मध्ये आलीस ना?
आणि कंटाळा दिलाच प्राजू, तेच तेच कपडे घालून दिसतेस प्रत्येक वेळी.
जनरल नाही, ती टू सिटिंग आहे.
काल तर मी तीन दिवस बघतो, रात्री व्हिडिओ कॉल करते ना तीच कपडे तेच कपडे.
हे कपडे कसे घालून झोपणार मी?
हे नाही निळ्या कलरचा टी शर्ट होता प्राजे.
हा मग
त्याच्याकडे कपडेच नसतात कधीच बघूच तेव्हा.
अरे हे सगळं डिलीट कर. पहिली गोष्ट तर ते घरचे कपडे आहेत, घरचे कपडे घरीच घालणार ना.
अजिबात नाही डिलीट करणार.
मग किती तीन दिवस तेच
तीन दिवस व्हिडिओ कॉल नाही केलायस तू, तीन दिवस व्हिडिओ कॉल नाही का, कारण एक दिवस आड आपण व्हिडिओ कॉल करत होतो.
प्राजू, दोन दिवस तरी मला सेम दिसत होतीस कपड्यात. तो तो तिथला माझा माझा चंद्रपूरचा तो मित्र पण बोलला बारका,
हम्म गप्प बस.
कोण चंद्रपूरचा मित्र?
तो नागपूरचा नागपूरचा माझा मित्र बारक्या तो
हळू समोर बघ, समोर बघ.
हा तो भेटलेला.
हा
खर्चावाला किती रुपये?
हिंदी बोल.
ऊपर वाला फुगा कैसा है? वन
पण घालते एक दिवस दोन. चल आता चल, ब्लॉग कंटिन्यू करायचा आहे पुढे.
ऋतुजाच्या बदला जायचंय.
शी, तिने त्यांना
बाई असं.
ती बघ बघते आता तयारी करेल, पावडर बिवडर लावायला लागेल.
तीच आहे ना ती?
तीच होती ती, मी सांगतो ना. वीस एकवीस बावीस तेवीस चोवीस
श्रीचा फोन आला. काय रे बिल्डिंग खाली.
हा तीच आहे.
मग तू आता काय कळलं, आता त्याला काय करणार?
तो आलाय काय?
नाही तू आलायस काय? नाही तो नाही तो जाणार प्रेम.
तिला गिफ्ट घेतलं.
गिफ्ट आणलंय.
हाफिसला जाते ना ती, हाफिस बॅग.
माहिती आहे, ताईने सांगितलं.
एवढे तीन चार प्रकारचे असतात. एक असतो ना असा असा करतो, म्हणजे एक असतो, अरे साधा दाखवलं तुला, एक खातो असा जरा असा
तुला एक्सपिरियन्स भरपूर दिसतो.
असं वेगवेगळे असतं, वेगवेगळे असतात असे ते.
मस्त ऍक्टिंग करतोस रे. ते अशी वाली ऍक्टिंग आवडते ना.
ते असं तो रतन नोरा तो नाही माहिती तुला?
बारा.
काय ना काय हलता
गप्प बस. रेखीपेक्षा तरी बरी. रेखीची घालणार आहे. उघड ग.
Happy birthday.
वाट बघून बघून अरे अंथरूण घातलंय.
आता सरप्राईज झाल्यासारखे बोल. अरे
अरे तुम्ही आला.
अरे केक कशाला आणला? केक आणलाय.
अरे नको ना.
जस्ट गार झोप लागली मला.
बर्थडेच्या दिवशी कसं काय झोपू शकतेस हे माहीत असून की आम्ही येतो.
किती वाट बघितली, तिथे उभे राहून वाट बघितली.
आता तो उभी होतीस, आम्ही बघितलं तुला.
कुठे होतात तुम्ही? तुमची गाडी कुठे लावलेली मी?
आता आता अशी होतीस अशी.
हा ते आता होत.
मग आता लगेच कशी काय झोपलेली?
पकडलं पकडलं.
लाईट बंद करून तरी याल तुम्ही.
इथून दिसलो.
पकडी गई.
पट- पटकन अंतरून बिंतरून पटकन.
लाईट बीट बंद करून.
मी म्हटलं बहुतेक नाही येत असते, प्लॅन गेला, कॅन्सल झाला.
मग माझं काय?
मी तुला फोन केलेला म्हणून बाई येतेस की नाही ते तरी सांग.
ए चल केक घे.
अगं थांब, तू बाय काढ रे. अरे
काय आ, काय?
अरे म्हण रे.
चल म्हण.
अरे गाणं सांग.
कुठला गाणं होतं?
शाळेत असताना असं नाचायचं ना.
धक्का धक्का नहीं देने का, बुक्का नहीं देने का, आज है ऋतुजा का वाढदिवस.
असा?
बरोबर, आम्ही काय होतो?
ऋतुजा का वाढदिवस, तुला लाख लाख शुभेच्छा, असंच काहीतरी होतं याच्या बर्थडे.
सौरभचं होतं. चला असू दे, नॉर्मल, आपण नॉर्मल करा.
ते फॅन कर रहे हो मी.
ए, पण-
चलो.
हा चला.
Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Rutuja, happy birthday to you.
आधी तू खा.
Thank you guys.
Fresh आहे ना?
बरोबर.
थांब, फ्रेश आहे ना?
फ्रेश आहे ना म्हणजे?
म्हणजे आधी तिला काय?
करतो काय?
नाही, तिला तसंही काय नाही होणार, तिला नाही काय होणार, पण झालं तर मलाच होईल.
तिला बोल.
अगं ए बोट का चावते?
नाही, मी फक्त बोटा चुकला आजपासून नाही.
केक ना.
मी शुगर बंद केली.
ओके चलो. सो आता आहे बक्षीस समारंभ.
बक्षीस की गिफ्ट? पहिला प्राजक्ता
बघूया. आईने काहीतरी दिलं.
अळूवडी आणि याला.
अरे.
आईने दिले.
हळूहळू हळूहळू सांगितलं.
And this is for you, for your office work.
हा, मला वाटलं तुझी बॅग आहे.
मी आत्ता लावली.
Thank you so much guys for coming. राहू दे.
थांबा, थांबा, एक बाकी गिफ्ट मम्माकडून.
अजून आईने केक नाही बनवला
अजून काय तुझं?
का?
डोळे बंद कर,
डोळे बंद करून
डोळे बंद कर. ए तिकडे बघ.
कुठे बघू?
दे.
सोन्याचं काय आहे?
सरस्वती कुठे गेले?
ए
कुठे गेले सरस्वतीचा?
अनिल भालचंद्र जाधव.
ही
आईने केला, आईकडून बर्थडे गिफ्ट.
दाखव.
ते माझं हे झालेलं ना.
हम्म, हरवलेलं.
ब्लॉग मध्ये बोलू शकतेस आईला thank you. I blog बघ ना, उद्या video call करशील.
Thank you.
मी मस्त आहे घालायचं.
तिने हरवलेलं, मोठं केलेलं तिच्यासाठी. गळ्यात सरस्वती होती.
दाखव.
मस्त आहे आणि छोटा आहे, नाजूक आहे.
हा.
हम्म.
मी पुण्याला गेले, पुण्यावरनं परत आले, परत तिकडनं इकडे आले, आता इकडनं परत
अरे सौरभ,
मग
आले.
सौरभला अरे कुणाला?
मी देवबागवरून मालवणला
राग येतो तुम.
हा
गेले, मालवणवरून कुडाळला गेले, कुडाळला मी पोस्टाकडे कविता ताईला डब्बा दिला, मग मी रेल्वे स्टेशनला गेले, मग मी
कपडे तेच घातले.
एका दिवसात कपडे चेंज का करू? आणि मग पनवेलला उतरले, पनवेलला सौरभ भेटला, मग आम्ही आलो.
लय मोठं आहे.
तरी पाच फ्लोअर उतरायचे नाहीये ते असते तर.
दमले. हा, मला गाडीत बसायचाच कंटाळा येतो.
पर्स वगैरे नाही आणलीस?
गाडी कशी?
सगळं गाडीत आहे.
पर्स वगैरे नाही आणली?
चला हे चल तुझ्या.
चला चला चला, tata.
Happy birthday. Thank you.
चलो bye.
Thank you म्हटलं ना, thank you म्हटलं.
बाय बाय, भेटू आपण लवकरच.
हा.
ही बंद. गाडी चालू होतो.
आम्ही आता तुझ्यासाठी एक फुगा घेत होतो, पण दारुडा होता तो. तो आम्हाला वन ट्वेंटी
एकशे वीस रुपयाला फुगा.
खरं गेलं.
एकशे वीस रुपये आणि कुणाला त्याला दस मध्ये म्हटलं दोघंही बेवडे झालं.
आणि अशा प्रकारे माझा दिवस आता खऱ्या अर्थाने संपत आला. आता आम्ही घरी चाललोय.
काढायचं होतं. अच्छा, लोणचं दिलेलं. झालं चालू. चला बाय. कुणाल, कुणाल किती वाजले?
दोन वाजत आले.
दोन वाजले. दोन वाजता आज घरी आलोय. काल साडेतीनला घरी आलो होतो.
काय मोठी प्राऊडची गोष्ट नाही.
Yes, it's a proud thing.
तर फायनली आम्ही पोहोचलोय. So guys, see you next vlog. Bye bye.